नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ दुपारी 3 वाजता असते. वार गुरुवार, दिनांक 13 नोव्हेंबर 2025. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 28,188 कॅरेटची आवक होती. तर कमीत कमी 450 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेट हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते 450पासून ते 500 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच सरासरी लेवल 550 रुपयापासून ते 601 रुपया कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, 601 रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे VIP चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव 650 रुपयापासून 715 रुपयापर्यंत होते. तसेच शेतकरी मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक 12,142 कॅरेटची आवक होती. तर चला बघू काय सरासरी लेवल होती दिंडोरी टोमॅटो मार्केटची. तर कमीत कमी 400 रुपयापासून ते 500 रुपये हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजार होते कमीत कमी. तर सरासरी लेवल 551 रुपयापासून ते 601 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती दिंडोरी टोमॅटो मार्केटची. तर शेतकरी मित्रांनो, 601 रुपयाच्या आतच सरासरी लेवल होती 551 रुपयापासून ते 601 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे VIP चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव 650 रुपयापासून 720 रुपये कॅरेटपर्यंत होते. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.